मित्रांनो, पुदिना ही एक अशी वनस्पती आहे जी सामान्यतः स्वयंपाकघरात चटणी बनवण्यासाठी म्हणून वापरली जाते, परंतु याचा उपयोग एवढाच नसून ही वनस्पती औषधी असल्याने याचा समावेश आपल्या खाण्यात केल्याने आपल्या शरीराला इतरही बरेच फायदे मिळतात, ज्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. पुदिना ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी व सुगंधी वनस्पती आहे. तिचे शास्त्रीय नाव मेंथा आहे. पुदिन्याचे झुडूप सुमारे साठ सेंटीमीटर पर्यंत उंच वाढते. जमिनीलगत किंवा जमिनीखाली फुटलेल्या फांद्यांनी ते पसरते. खोड जांभळे व स्तंभ चौकोनी असून पाने साधी, समोरासमोर, अंडाकृती किंवा लंबगोल असतात. पानांचा रंग गडद हिरवा असून त्यांच्या कडा दंतूर असतात. पुदिना ही आयुर्वेदिक औषधी वनस्पती बहुतेकदा ताजेपणा आणि चवीशी संबंधित आहे. पदार्थाला चांगली चव व विशिष्ट गंध येण्यासाठी पुदिन्याच्या पानांचा वापर केला जातो. पदार्थांची चव वाढवण्याबरोबरच तो पदार्थ आरोग्यपूर्ण बनवण्याचं काम देखील पुदिन्याची पानं करतात. तिच्या पानांचा वापर विविध खाद्य संस्कृतीमध्ये एक प्रमुख पदार्थ म्हणून केला जातो. पाणीपुरीची चटणी, पुदिना चटणी, हर्बल पुदिना टी, जलजीरा, पुदिना राईस, पुदिना डाळ इत्यादीमध्ये ही पानं एक महत्त्वाचा घटक आहेत. या गुणांव्यतिरिक्त देखील पुदिना किंवा पुदिन्याच्या पानांचे पचन आरोग्यासाठी प्रभावी आहेत, कारण ते सर्व दोषांना शांत करतात, विशेषतः पित्त आणि श्वसन विकार. त्याच्या विविध फायद्यांमुळे प्रत्येक घरासाठी ही एक आवश्यक औषधी वनस्पती आहे. मित्रांनो, पुदिन्याच्या पानांपासून पुदिन्याचं तेल देखील एक्स्ट्रॅक्ट केलं जातं, ज्याला मिंट ऑइल, पेपरमिंट ऑइल असं देखील म्हटलं जातं, ज्याचा वापर कॉस्मेटिक्स, ॲरोमाथेरपी, आयुर्वेदिक उपचार व इतर अनेक पद्धतीत केलं जातं. तर आता आपण पुदिना खाण्याचे फायदे जाणून घेऊया. पुदिन्यामध्ये अनेक वेगवेगळे पोषक घटक असतात, जसं की menthol, fibres, vitamin A, vitamin C, calcium, iron, folate, manganese इत्यादी. पुदिना हा अँटीऑक्सिडंट्सचा ही एक उत्तम स्रोत आहे, ज्यामुळे हे खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप फायदे मिळतात.
पुदिन्याचा आणखीन एक आश्चर्यकारक फायदा म्हणजे ते तुमचे पचन आरोग्य सुधारण्यास मदत करू शकतं. इरिटेबल बाउल सिंड्रोम च्या काही लक्षणांपासून देखील आराम मिळवून देऊ शकतं. पुदिन्यामधील मेंथॉल पोटाच्या स्नायूंवर कार्य करून पचनास मदत करतं व पाचक एन्झाईम्स तयार करणाऱ्या ग्रंथींना उत्तेजित करतं. परिणामी आपलं पचन चांगलं होतं. एका ग्लासामध्ये कोमट पाणी आणि काही ताज्या पुदिन्यांची पानं घाला. पोटदुखी आणि अपचन कमी करण्यासाठी काही क्षण हे पाणी पिऊन आराम करा. पुदिन्याच्या पानांमध्ये आढळणारे मेंथॉल हे एक ॲक्टिव्ह कंपाऊंड आहे, जे सामान्यतः माउथ फ्रेश, च्युइंगम्स, टूथपेस्ट आणि माउथवॉशमध्ये वापरलं जातं, जे डेंटल प्लाक कमी करतं आणि दात आणि हिरड्या स्वच्छ करण्यास मदत करतं. पुदिन्याची पाने चघळल्याने अँटीबॅक्टेरियल म्हणून काम करून तोंडाचं आरोग्य सुधारतं. पुदिन्याची पाने सुकवून बनवलेल्या पावडरचा वापर तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी आणि हिरड्या मजबूत बनवण्यासाठी करता येतो. पुदिन्याच्या पानांमध्ये कॅलरीज कमी असतात, ज्यामुळे कॅलरीज न वाढवता जेवणाची चव वाढवण्यासाठी ते एक उत्तम पर्याय बनतं. पुदिन्याचा चहा अर्थात पुदिना टी हा दुधाच्या चहाला एक चांगला पर्याय आहे आणि तो चहा पिण्याची तल्लफ पूर्ण तर करतोच, पण त्याचबरोबर बाधतही नाही. पुदिन्याचा सुगंध तुमचं शरीर आणि मन शांत करतं आणि तणावापासून मुक्त करतं. आंघोळीच्या पाण्यात पुदिन्याचं तेल घालून आंघोळ करा. या तेलाचा वापर डोकेदुखी आणि काही मायग्रेनच्या दुखण्यापासून आराम देण्यासही मदत करू शकतो. पुदिना तेल हे त्वचेवरील जळजळ आणि खाज सुटणे यावर उपचार करण्यासाठी वापरलं जाणारं प्रमुख घटक आहे. मेंथॉल त्वचेवर लावल्यास थंडावा निर्माण होतो आणि त्वचेच्या समस्यांवर उपचार करतं. पुदिन्याच्या पानांची पेस्ट तयार करा आणि त्याला हलकं गरम करून ती कोणत्याही प्रकारच्या जखमेवर किंवा कीटकांच्या चाव्यावर लावा. यामुळे जखम आणि कीटकांच्या चाव्यापासून आराम मिळतो. यासह यामुळे होणारी वेदना आणि सूज देखील कमी होते.
पुदिना हे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट्स गुणधर्मांनी समृद्ध आहे, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि आजारांना दूर ठेवतं. पुदिना ऑइल जळजळ आणि सांधेदुखी कमी करण्यास मदत करतं, कारण ते वेदनाशामक आणि ॲनेस्थेटिक म्हणून काम करतं. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पुदिन्याची ताजी पाने रिकाम्या पोटी खाल्ल्याने त्यातील पोषक तत्वे योग्यरित्या पचतात आणि वात, पित्त किंवा कफ यासारखे दोष संतुलित राहतात. पाने नेहमी व्यवस्थित धुवावीत, म्हणजे सर्व घाण आणि कीटनाशक असतील तर ती निघून जातात. तर मित्रांनो, हे आहेत पुदिना खाण्याचे फायदे. हे सर्व फायदे पुदिना याचे गुणधर्म आहेत, पण जर एखाद्या आजारावर औषध म्हणून तुम्हाला याचं सेवन करायचं असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकॉन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.